विमानतळ उद्घाटनाच्या बंदोबस्ताच्या अनुषंगानं वाहतूक विभागाकडून वाहतूक नियमनासाठी 1 DCP, 2 ACP, 19 PI, 35 API, PSI आणि 578 अंमलदार तैनात केलेले आहेत. त्यांच्या मदतीला जवळपास 100 वॉर्डन्स देखील देण्यात आलेले आहेत. तसेच कुठं वाहनं बंद पडली तर वाहनं काढण्यासाठी आणि तिथली वाहतूक सुरळीत करण्यासाठी जवळपास 18 क्रेन जे आहेत, टू व्हीलर, फोर व्हीलर आणि टोईंग हायड्रा अशा स्वरूपाची व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे. जड अवजड वाहनाच्या अनुषंगाने उद्या सकाळी 6 वाजल्यापासून ते सायंकाळी रात्री 10 वाजेपर्यंत म्हणजे 2200 वाजेपर्यंत नवी मुंबईच्या कार्यक्षेत्रामध्ये कुठल्याही प्रकारच्या जड अवजड वाहनांना प्रवेश करण्यास बंदी करण्यात आली आहे. त्याबरोबर त्या रस्त्यावरती पार्किंग करण्याची बंदी करण्यात आली आहे. या विमानतळाच्या उद्घाटनाच्या अनुषंगाने जे काही या ठिकाणी कार्यक्रमाला येणारे लोक आहेत त्यांच्यासाठी बसेस ज्या आहेत त्या बसेससाठी अंबुजा सिमेंटपासून ते चिंचपाडा या दोन्ही ठिकाणाहून एंट्री देण्यात आलेली आहे आणि त्यासाठी स्वतंत्र प्रवेशद्वार करण्यात आलेले आहेत ज्यातून त्या बसेस आत जाऊ शकतात. त्याचबरोबर VVIP, VIP यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी स्वतंत्र मार्ग करण्यात आलेले आहेत आणि आत पार्किंगसाठी सुद्धा सर्व प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे. वेळेत येण्याचा प्रयत्न करावा, लवकरात लवकर या ठिकाणी म्हणजे ऐन टायमाला पोहोचण्यापेक्षा सौदी लवकरात लवकर येऊन या ठिकाणी आपली वाहनं योग्य ठिकाणी पार्क करून, ज्या ज्या पार्किंगचे बोर्ड लावले आहेत त्या त्या ठिकाणी पार्क करून कार्यक्रमस्थळी जावे.